जय मल्हार. 27 जानेवारी 2019ला रविवारी लातूर जिल्ह्यातील तमाम समाज बांधवांना नम्र विनंती, टाऊन हॉल लातूर येथे संध्याकाळी 5 वाजता माननीय उत्तमराव जानकर साहेब आणि मी धनगर समाजाच्या आरक्षणाचा अखेरच्या लढ्याच्या मेळाव्यासाठी येत आहे. लातूर जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा आणि परिसरातल्या सर्व लोकांना आमच्या दोघांच्याकडून नम्र विनंती आहे, तुम्ही ताकदीनं या मेळाव्याला या. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या हातामध्ये एस.टीचा दाखला देण्यासाठी ही लढाई अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि तुम्ही सर्वजण लाखोच्या संख्येने या कार्यक्रमाला येणं अपेक्षित आहे. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारकडे आपला आवाज गेला पाहिजे, यासाठी रविवारी तुम्ही ताकदीने या अशी आमच्या दोघांच्या वतीनं तुम्हाला नम्र विनंती आहे.